सोमय्यांचा अभ्यास खोटा आणि दादांना दिलासा मोठा. महायुतीत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ आणि दुसऱ्याच दिवशी संपत्तीची वापसी. अजित पवार आणि त्यांच्याशी संबंधित जवळपास एक हजार कोटींच्या संपत्तीवरची जप्ती कोर्टाने हटवली आहे. त्यामुळे हा आठवडा अजित पवार यांच्यासाठी दुग्धशर्करा योग घेऊन आलेला आहे. पाच डिसेंबर रोजी त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपच्या आरोपांमुळे जप्त झालेली अजित पवारांच्या संपत्तीवरची जप्ती हटलेली आहे. या योगायोगावरून विरोधकांनी चांगलाच हल्लाबोल केलाय. अजित पवार यांच्या कथित संपत्ती जप्तीनंतर किरीट सोमय्यांनी दिलेला इशारा प्रत्यक्षात इशाराच राहिलाय. जप्तीनंतर पुढे बघा काय होतंय, असं म्हणत सोमय्यांनी अजित पवारांच्या अटकेचं भाकीत केलं होतं. मात्र पुढे अजित पवारांवरील आरोप सिद्ध होण्याऐवजी सोमय्याच तोंडघाशी पडलेत. दोन हजार एकविसावा अजित पवार हे मविआमध्ये उपमुख्यमंत्री होते, तेव्हा किरीट सोमय्यांनी केलेल्या आरोपांनंतर आयकर विभागाने अजित पवारांची एक हजार कोटींची संपत्ती जप्त केली होती. पुढे अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये सामील झालेत. पाच डिसेंबरला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि सहा डिसेंबरला कोर्टात क्लीनचिट मिळत एक हजार कोटींच्या संपत्ती.